शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्याच्या हवामानात सध्या मोठे बदल घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे तर कुठे अजूनही जोर कायम आहे. आज सव्वीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्या शेतीसाठी आणि नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. याचीच सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासात महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केलंय यावर एक नजर टाकूया. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये पावसाच्या सरींनी जोरदार हजेरी लावली आहे. विशेषतः भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस बरसला. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये आणि जळगाव, नाशिकच्या काही भागांमध्येही मुसळधार सरी बरसल्या. नाशिक, पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर तर पावसाने अक्षरशः अतिवृष्टी केली. महाबळेश्वर, ताम्हे यांसारख्या भागात अतिशय जोरदार पाऊस झाला. कोल्हापूर घाटातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या किनारपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, तर रत्नागिरी, सिंधुदुर्गाकडे मध्यम ते जोरदार सरी होत्या. आणि एक दिलासादायक बातमी म्हणजे मराठवाडा विभागातही बहुतांश ठिकाणी सार्वत्रिक स्वरूपाच्या मध्यम ते जोरदार सरी बरसल्या आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता वळूयात सध्याच्या हवामान स्थितीकडे. ज्या कमी दाबाच्या प्रणालीमुळे राज्यात पाऊस सक्रिय आहे ती प्रणाली आता मध्य प्रदेशपर्यंत पोहोचली आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे विदर्भ आणि मराठवाडा विभागाच्या आसपास हवेचं जोड क्षेत्र तयार झाले आहे, ज्यामुळे या भागांमध्ये पावसाचा जोर वाढला आहे. मात्र ही प्रणाली उद्या आणखी पश्चिमेकडे सरकेल. याचाच अर्थ विदर्भ आणि मराठवाड्यातील पावसाचा जोर आता कमी होणार आहे. सध्याच्या क्षणाचा विचार केल्यास गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस देणारे ढग आहेत. त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, बुलढाणा, जळगाव, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही पावसाचे जोरदार ढग सक्रिय आहेत. परभणी शहरात तर सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असून सत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. उर्वरित विदर्भात हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. आज रात्रीची स्थिती पाहिल्यास छत्रपती संभाजीनगर, कन्नड, चाळीसगाव, धुळे, साक्री, शहादा, नंदुरबार या भागात चांगल्या पावसाच्या सरी कायम राहतील. जळगाव आणि जालन्याच्या बहुतांश तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळेल. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरकडेही पावसाचा जोर टिकून राहील. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा या तालुक्यांमध्येही पावसाचा जोर रात्रीसाठी कायम राहील. मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरकडे आज पावसाचा जोर काहीसा कमी झाला आहे. आता पाहूयात उद्याचा म्हणजे सत्तावीस जुलैचा अंदाज. हवामान प्रणाली पश्चिमेकडे सरकत असल्यामुळे उद्या पावसाचा जोर कोकण आणि घाटमाथ्यावर केंद्रित होईल. नाशिक घाट, अहमदनगरचा घाट परिसर, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज कायम राहील. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे एक महत्त्वाचा इशारा आहे.
पुणे, सातारा, नाशिक आणि कोल्हापूर जिल्ह्यातील धरणांमधून पाण्याचा विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी नदीपात्रात जाणे टाळावे. उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीच्या भागात मध्यम ते मुसळधार सरी अधूनमधून बरसत राहतील. नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांमध्येही मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मात्र मराठवाडा आणि विदर्भात उद्या पावसाचा जोर लक्षणीयरित्या कमी होईल. या दोन्ही विभागांमध्ये क्वचित ठिकाणी हलक्या सरी वगळता मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. हवामान विभागाने देखील सतर्कतेचे इशारे दिले आहेत. पुणे घाट, सातारा घाट आणि रायगडसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर नाशिक घाट, पालघर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाट माथ्यासाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.